खरसिंग फाटा व महामार्गावर रॉंग साईड एकवीस खटले, दंडात्मक कारवाई. महामार्ग पोलीस सहायता केंद्र कवठे महांकाळ सांगली यांच्याकडून आज दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय महामार्ग नागपूर रत्नागिरी क्रमांक एकशे सहासष्ट येथे रॉंग साईड ड्राईव्ह घेण्यात आला. रॉंग साईड ड्राईव्ह मध्ये महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्रीकृष्ण नावले यांच्या मार्गदर्शनाखाली श्रेणी पी एस I Sunil Shirsat व स्टाफ यांनी खरसिंग फाटा व महामार्गावर रॉंग साईड एकवीस खटले माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कवठे महांकाळ या कोर्टात सादर करून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली. यामध्ये दुचाकी व चारचाकी वाहनांचा समावेश होता. तरी महामार्गालगत असणाऱ्या सर्व गावांना विनंती की रॉंग साईडच्या जाणाऱ्या लोकांमध्ये अपघाताच्या प्रमाणात वाढ होत असल्याने महामार्गावर रॉंग साईडने केसेस तसेच ड्राईव्ह असल्याने कोणीही रॉंग साईड प्रवास करू नये. रॉंग साईड प्रवास केल्यास त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तरी रॉंग साईड प्रवास करू नये अशी विनंती माननीय प्रभारी अधिकारी श्रीकृष्ण नावले, सहाय्यक पोलीस निरीक्षक, महामार्ग पोलीस केंद्र कवठे महांकाळ यांच्याकडून करण्यात आली. महाराष्ट्र मराठी न्यूज, कवठे महांकाळ.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.